Shri Swami Samarth. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपर्यंत पैसे आले नाहीत. आज कुठल्या महिलांच्या खात्यात पैसे येतील, त्याचप्रमाणे तिसरा हप्ता कधी मिळेल याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. गुगलवर nana foundation डॉट इन या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील आणि शासनाचे जी आर हवे असतील पीडीएफ स्वरूपात तर Nana foundation Telegram account join करा. तर सर्वप्रथम आपण बघूयात की लाडक्या बहिणींच्या खात्यात अद्याप तरी पैसे आले नाहीयेत, का नाही आलेत, त्याचप्रमाणे आज कोणाच्या खात्यात पैसे येतील आणि तिसरा हप्ता कधी मिळेल. तर बघा, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की एकतीस ऑगस्ट पर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर यात पहिली गोष्ट अशी आहे की जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे तरी अद्याप देखील पैसे आले नाहीयेत. त्या महिलांचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल आणि त्यांचा आधार लिंक जर असेल तर त्यांना देखील एकतीस ऑगस्ट पर्यंत पैसे येतील. दुसरा प्रश्न असा आहे, ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांना पैसे कधी मिळतील? आता जर तुम्ही ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल, आधार लिंक असेल तर तुम्हाला देखील एकतीस ऑगस्ट पर्यंत पैसे मिळतील. कालपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आज देखील भरपूर महिलांच्या खात्यात पैसे मिळणार आहेत आणि उद्यापर्यंत ते वाटप होतील. तिसरा प्रश्न असा आहे की आता जर ऑगस्ट नंतर फॉर्म भरला तर पैसे कधी मिळतील? जर ऑगस्ट एकतीस ऑगस्ट नंतर तुम्ही फॉर्म भरला तर सप्टेंबर महिन्यात तुम्हाला पैसे मिळू शकतात. सर्वात महत्वाचं म्हणजे तिसरा हप्ता कधी मिळेल? महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना एक जुलै अंतर्गत सुरू केली. यामध्ये जवळपास दीड करोड महिलांनी याची नोंद केलेली आहे आणि पहिल्या दोन हप्ता त्यांना मिळालेले आहेत. तिसरा हप्ता आता कधी मिळेल? तर पहिल्या जवळपास महिला बाल विकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे त्यांनी माहिती दिली की जवळपास एक कोटी आठ लाख महिलांना पहिले दोन हप्ते मिळालेले आहेत. या महिलांना आता तिसरा हप्ता हा चौदा सप्टेंबर पर्यंत मिळू शकतो आणि ऑगस्ट महिन्यात जवळपास पन्नास लाख महिलांना ह्याचा लाभ मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळणार आहेत त्यांना तीन हजार रुपये मिळतील. तिसरा हप्ता त्यांना सप्टेंबर महिन्यात चौदा तारखेला दीड हजार रुपये मिळतील. अशा प्रकारे त्याची वर्गवारी करण्यात आलेली आहे. तर आता आणखीन एक महत्वाची अपडेट महिला बाल विकास अधिकारी जे आहेत जामसिंग गिरासे यांनी दिलेले आहे की ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांनी सर्वप्रथम चेक करावे की आधार सीडिंग आहे का, आधार बँक खात्याशी लिंक आहे का, ते करून घ्यावे. आणि जर तुमच्या फॉर्ममध्ये डिसअप्रूव्ह ऑप्शन दिसत असेल तर तुमच्या फॉर्मचे कागदपत्राची पूर्तता करावी आणि तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला तो परत सबमिट करावा. अशा प्रकारची माहिती महिला बाल विकास अधिकारी जामसिंग गिरासे यांनी दिलेली आहे. तर तुमच्या खात्यात पैसे आलेत का कमेंटमध्ये कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. तर अशा सर्व अपडेटसाठी नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.